इथं एक दोन तीन. बघा, हे आता तुमच्या समोर भाषण करणार आहेत. एक दोन तीन. हा, तुमच्या हातामध्ये माईक घ्या.
नमस्कार भावानो. भावानो, मी आमदारकीला उभा राहिलो. मतदान द्या. तुम्हाला हॉटेलला जेवण देतो, पैसे देतो, पण मतदान मला द्या. गावात येताना खड्डे किती आहे तुम्हाला माहीत नाही, मी रस्ता व्यवस्थित करून देतो. तुमच्याच मतदारसंघात माझ्या जेवढं येतंय तेवढं सगळं रस्ता करून देतो मी. मतदान मला द्या. तुमच्यातला आहे मी, तुमच्यात मिसळून राहतोय, मतदान द्या. मला तुमच्या भावना माहिती आहे, त्यामुळं मला मतदान द्या. तुम्हाला माहिती आहे, असलाच माणूस आपल्यातलाच जाऊ दे. बाकीची मतदानासाठी येतात, फक्त मतदान घेतल्यावर येत नाहीत. तुमच्यातला आहे ना, मग द्या. तुमच्या अडचणीला मी येतो, माझ्या अडचणीला तुम्ही येता. लांबच्याला कुणाला देऊ नका मतदान. लांबचा येत नाही आपल्याकडे, आपल्याकडे आपली जवळचीच येतात. हां, देताना मतदान मग हां. चिन्ह माहिती आहे का तुम्हाला?
देणार आहे काय आमदारांना चिन्ह? हा,
चिन्ह माहिती आहे का?
चिन्ह सांगा.
कशाला मतदान दिलं तसा? तुम्हाला माझ्या झेंड्यावर दिसत नाही चिन्ह? झेंडा आहे भगवा, चाकू आहे त्याच्यावर.
झेंडा.
तो चाकू नव, महाराजांची तलवार आहे.
शाबास, टाळ्या झाल्या पाहिजे.
द्या मतदान द्या. शेवट सांगतो, मतदान द्या. पुढच्या नाही दिलं पुढच्या वर्षी मी येत नाही, तुमचं तुम्ही बघा. धन्यवाद. आणि काय अडचण असली सांगा, माझी माणसं आहेत त्यातनी सांगा.